सुधीर भाऊ पांगुळ यांचं आगमन झालेलं आहे. मी रापा वर्धा विभागाचे विभाग नियंत्रक माननीय जगनूर सर यांना अशी विनंती.
आला नाही तर अभिषेक ओ गणेश भाऊ या ना तुम्ही शिवसेनेचा प्रतिनिधी असला पाहिजे ना कोणतरी.
चला सर.
पासून आपल्याला त्याची प्रतीक्षा होते. समाजातला सर्वसामान्य वर्ग हा अजूनही एका गावावरून दुसऱ्या गावामध्ये जाण्याकरिता एसटी महामंडळाच्या बसेसचाच वापर करत असतो आणि जो इतक्या वर्षाआधी एसटी महामंडळाच्या माध्यमातून ह्या आपल्या बसेस सुरू झाल्या होत्या, त्या मधात काही कालावधीनंतर काही निकामी झाल्या होत्या. बरेच वर्ष त्याच त्याच बसेस वापरून त्या ठिकाणी त्या कामात येत नव्हत्या. मधातल्या काळात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार असताना आपण त्यांना मागणी केली होती की वर्धा बस स्थानकाकरिता निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्यांनी भरघोस असा 7 कोटी रुपयाचा निधी या वर्धा बस स्थानकाकरिता मंजूर केला होता. आपण अतिशय सुंदर असं हे बसस्थानक या ठिकाणी निर्मित केलं. त्याच्यानंतर आमच्या विधानसभेचा एक भाग सेलू, तिथल्याही नागरिकांची मागणी व्हायला लागली की सेलू बसस्थानकाचं देखील नूतनीकरण झालं पाहिजे. आपण सेलू बस स्थानकाचं देखील नूतनीकरण केलं आणि त्याच्यानंतर गावागावातून मागणी व्हायला लागली की आमच्या गावातही बस स्टँड त्या ठिकाणी झालं पाहिजे. आज सांगताना अतिशय आनंद होतो की आपलं वर्धा शहरातलं मुख्य बसस्थानक, सेलू शहरातलं मुख्य बसस्थानक, लवकरच पवनार या मेन रोडवर होणारं बसस्थानक आणि आजूबाजूच्या विधानसभा मतदारसंघातले जवळजवळ 100 प्रवासी निवारे आपण त्या ठिकाणी पूर्ण केलेले आहे, ज्या ठिकाणी प्रवाशांना चांगल्या पद्धतीचा लाभ सोयी सुद्धा मिळत असतात. परंतु हे सर्व झाल्यानंतर आपण ज्या गाडीतून प्रवास करतो ती गाडी किमान चांगली असली पाहिजे अशी जुजबी मागणी स्थानिक जनतेकडून सतत व्हायची. त्या 14 वातानुकूलित आणि इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या बसेस आपल्या वर्धा डेपोकरिता या ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत. परंतु आपल्याला 14 बसेसनी त्या ठिकाणी होणार नाही. किमान दामूभाऊ किती भेटल्या पाहिजे? 25च्या वर पाहिजे. तर 50 बसेस आणायचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू, ज्या माध्यमातून आज या समाजातला जो सर्वसामान्य माणूस अजूनही ज्या एसटीच्या माध्यमातून प्रवास करतो त्या एसटीचा प्रवास देखील सुखकर झाला पाहिजे, समाधानी झाला पाहिजे, याच्याकरिता आपण त्या ठिकाणी अजून मागणी करणार आहोत.
वर्धा जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये 23 तारखेला एक आग लागली होती. त्याच्यामुळे सुदैवानं कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु भविष्यात अशा घटना घडू नये याच्याकरता पाहणी करण्यात आली, प्रशासनासोबत चर्चा करण्यात आली आणि ही आग कशामुळे लागली याची चौकशी समिती देखील त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आली. लवकरच त्या समितीचा अहवाल समोर येईल. फायर ऑडिट करण्याकरता त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, इलेक्ट्रिकल ऑडिट, बिल्डिंग ऑडिट करायचं आहे आणि भविष्यात अशा घटना या ठिकाणी घडू नये याच्याकरता अजून चांगल्यात चांगल्या दर्जेदार सुविधा देण्याचा प्रयत्न आमचा या ठिकाणी राहणार आहे.